ठीक आहे हो साहेब, आमचं घ्या एकदा.
चांगलं ते मेन झाड, हे झाड महत्वाचं आहे. हो वनारीजी.
अरे तू इकडे ना, तू कशातच निघून नाही राहिला ना रे तिकडे कोपरा.
थोडं हात घ्या, म्हणजे इकडे नरम आहे, इकडे तिकडे नरम आहे. हे असं लंब्या ओढत जा, एकानं फटकन ओढायचं एकानं.
नमस्कार. आज वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत गरजेचे आहे. माननीय शिवराजजी चौहान, जिल्हा हिवताप कार्यालय अधिकारी बुलढाणा, वन विभाग व वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपण मोहीम घेण्यात आली. भारत सरकारने 5 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत एक पेड माँ के नामची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. जिल्हा हिवताप कार्यालय, वन विभाग व वन्यजीव सोयरे या मोहिमेत अभिमानाने सामील झाले आहेत. या मोहिमेत सहभागी सदस्यांनी आईच्या नावाने झाडे लावली आहेत. ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी येथे 350 वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वन विभाग व वन्यजीव सोयरे यांनी घेतली आहे.